हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना माझा. तर आज मी विचार करते हे काहीतरी Recipe बनवायची. बरेच दिवस झाले काही व्हिडिओज नाही, रील्स नाही, खूप कमी चालू आहे आमचं. तर आज काहीतरी असं चटपटा Recipe बनवायचं चाललं आहे. तर आता बघा थंडी तर चालू आहे, थंडीमध्ये मस्त असे हिरवे हिरवे वाटाणे येतात. तर विचार करते वाटाण्याची कचोरी बनवायची आणि त्याचा चाट करायचा. इथं वाटाणे मस्त बॉईल करायला ठेवले, त्याच्यात टाकायसाठी हा मसाला रेडी करायचा. म्हणजे ह्याला आता भाजायचं आहे आणि भाजून मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आणि हा कचोरीसाठी डो म्हणजे उंडा आपण जे रेडी करतो त्याचा मैदा घेऊन ठेवलेला आहे. तर आता मी फटाफट स्टार्ट करणार आहे Recipe, तर तुम्ही बघा. तर हा मी मसाला फ्राय करायला घेतला आहे. या मसाल्यामध्ये जास्त काही नाही आहे, अख्खे धने, सोप, जिरं आणि 2-3 असे हे आहेत, काय बोलतात आपलं, काळी मिरी आणि लवंग. आता हे मस्तपैकी असं छान भाजून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे बॉईल करून झाले आहेत वाटाणे आणि बटाटे, आणि मसाला पण भाजून घेतलाय. आता ह्याला मिक्सरमधनं काढते आणि माझे हजबंड, माझे नवरा आले, ते आता शूट करतायत. आणि ह्याचं पण तयारी करून घेऊया त्याच्यासोबतच. पहिले मिक्सर लावून घेते, ह्याला वाटून घेते पटापट. थोडासा मिक्सरचा आवाज येणार. तर हे बघा अशा प्रकारे मस्त बारीक करून झालंय. सर काही काही जण थोडं जाडसर ठेवतात, जाड ठेवायला काय नाही, ते दातात येत ना मग चांगले लागत नाही म्हणून. आता हे करूया आपण स्टार्ट. अरे मी तर मेन विसरली, अद्रक लसूण ते पण टाकायचंय कसं. तर हे बघा हे एवढे असे मी लसूण अद्रक मिरची घेतले, थोडंसं असं कुटून टाकायला छान असं मस्त त्याच्यामध्ये टेस्ट येते ह्याची. अय्या उडून गेलं. <laughs> चला मग आता आपलं सगळं बेसिक काम झालंय. आता ह्याला फोडणी देते मी. तेल आता छानपैकी मस्त ह्याला गरम होऊ देऊया, गरम. थोडस हिंग टाकूया, थोडस हिंग टाकूया. माझा नवरा बोलते जरा जोरात बोल. आता हे थोडस फ्राय झालं की मग हे मसाला टाकूया आपण. एक कचोरीचा मसाला आहे, सगळ्या कचोरीमध्ये ना हाच मसाला जास्त करून वापरतात.
काय बोलतात?
कचोरी मसाला.
काय मसाला मध्ये काय द्या?
मसाल्यामध्ये अख्खे धने आहेत, सोफ आहे आणि जिरा.
अच्छा.
त्याला भाजून मस्त त्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं. तर हे मसाला टाकले थोडासा, मसाला ऑलरेडी भाजलेलाच आहे. वाटाणे टाकून घेऊया.
बटाटा असं करणार आहे?
नाही आता त्याला करणार ना बटाटा असं कसं ना. ये बाई आता टाकूया थोडासा मीठ. माझा नवरा बोलते जोरात बोल. चवीनुसार मीठ टाकूया.
आणि 31 सगळेजण बसूया. कैसा लगा मेरा मजाक?
तर चला आता कचोरी बनवायसाठी पीठ भिजून घेऊया. ह्याच्यात टाकूया थोडासा ओवा, थोडं मीठ आणि थोडंसं तेल. मला बोलायला काहीतरी थोडंसं प्रॉब्लेम होतो, काय करू?
भारत छोडो.
तर आता दहीला फेटून झालंय व्यवस्थित. पीठ पण बघा असं छानपैकी मळून घेतलंय. आता ह्याचे छोटे छोटे काय बोलतात त्याला, काय बोलतात तो?
चपात्या.
नाही हो, चपाती नाही करायची, <laughs> असे गोल गोल करायचे, गोल गोल. मस्त भरून घेतलाय मसाला मी. आता ह्याला पीठ पॅक करते. हे बघा, भरून त्याची अशी टिक्की बोलतात ना, टिक्की, अशी कचोरी रेडी करायची. असं सगळं रेडी करून ठेवलंय. तेल पण ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं मी. तेल छान गरम झालेलं आहे. सोडायला मला लय भीती वाटते. <laughs> काय भीती, आज सोडायला भीती वाटते. तर हे बघा, हे मस्तपैकी असे छान फ्राय करून झालेत. अजून 2 फ्राय होत आहेत, जास्त नाही बनवले, 4च बनवले. तर आता ना हे थोडे गरम आहेत, थोडे थंड झाल्यानंतर ह्याचं मस्त आता चाट बनवूया. दही वगैरे शेव वगैरे टाकून रेडी झाली ना, मी तुम्हाला डिश दाखवते. तर हे बघूया तोडून कसं आहे. तर तुटत पण नाही,
गरम गरम.
एकदम छान ना. हे असं पण खाऊ शकतो हा, असं नाही की ह्याची चाटच बनवायची, अशी पण छान लागते खायला. तर हे मस्त मी दही रेडी करून ठेवली होती. आता दही टाकू याच्यावरती. थोडी घट्ट झाली वाटतं दही आहे ना, थोडंसं पातळ केलं पाहिजे होतं. थोडासा वरून चाट मसाला टाकूया.
जाड शेव आहे आणि ही एक बारीक शेव आहे. ह्याला नायलॉन शेव बोलतात, नायलॉन. चला, डिश आहे रेडी. आता ह्याला मस्त टेस्ट करून बघूया कशी लागते करून.
आणि खरं खरं सांग.
<laughs> मीच बनवली. खूप मस्त आहे.
काय कमी जास्त?
कमी जास्त असं काय नाही. ह्याच्यामध्ये ना अजून हिरवी चटणी आणि गोड चटणी असते नाही काय चिंचाची, ते पण टाकतात, पण ते मी नाही टाकले, जास्त आंबट तिखट होऊन जाणार म्हणून थोडासा सिंपल बनवलाय. हे घ्या, तुम्ही खाऊन बघा कसं लागतंय.
अगेन प्रेम.
दही थोडं कमी असेल तर आपण ऍड करू शकतो. कसं लागतंय टेस्ट? छान, सक्सेसफुल.
याच्यासाठी खर्च किती आला?
ह्याच्यामध्ये सगळं घरातच होतं, काहीच नाही आणलं, फक्त शेव आणले बस.
राऊंड फिगर खर्च?
आता घरातच होतं सामान तर कसं सांगू खर्च?
तरी किती रुपये खर्च लागतील असं बोलतो?
100 रुपयाच्या आतमध्येच.
सही आहे.
10-10 रुपयाची शेव आणलेली, दही आणली. दही पण कधी कधी घरात असतेच, पण आज आणली 20 रुपयाची दही. आणि मैदा घरी होता आणि आखडे मसाले तर घरातच होते. झालं. तुम्ही पण बनवा, ट्राय करून बघा कसं लागतंय सांगा. कारण आता थंडी आहे, थंडीमध्ये मस्त हिरवे हिरवे वाटाणे येतात, त्याची अशी छानपैकी मस्त कचोरी बनवा. कचोरी अशी पण खाऊ शकता, हे बघा, ही अशी पण खाऊ शकता आणि अशी पण खाऊ शकता. दोन्ही ट्राय करून बघा. Bye bye. आता मी खाते.